मंडळी, बैलगाडा क्षेत्रातून सकाळी एक दुःखद बातमी समोर आली. काल रात्री गोळीबार झालेले प्रसिद्ध सर्जा व सुंदर बैलाचे मालक ranjit nimbalkar sir यांचं उपचारादरम्यान निधन झालं. ज्यांनी त्यांच्यावर गोळीबार केला, त्यांना लोखंडी रॉडने मारहाण केली ते गौतम काकडे, शहाजी काकडे आणि गौरव काकडे यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. निंबाळकर सरांच्या पत्नीच्या फिर्यादीनंतर ही कारवाई करण्यात आली. सुरुवातीला गौतम काकडे हे फरार झाले होते, पण आता त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं कळतंय. पण अजून या न्यूजची पुष्टी झालेली नाही. असो, एक सच्चा देशभक्त, कट्टर शर्यत शौकीन, प्रसिद्ध बैलगाडा मालक, स्पष्ट वक्ता यूट्यूबर आणि तेवढाच दिलदार माणूस अशी ओळख असलेले निंबाळकर सर फक्त या क्षेत्रात सडेतोड बोलण्यासाठीच प्रसिद्ध नव्हते, तर एक अत्यंत व्हिजनरी माणूस होते. त्यांनीच सर्वात पहिल्यांदा शर्यतीला डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणून टेक्निकली स्ट्रॉंग करण्याचं स्वप्न पाहिलं होतं. इतकंच नाही तर त्यासाठी स्वखर्चाने मोबाईल ॲप बनवण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. ते हयात असते तर नक्कीच त्यांनी या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केला असता. पण समजा जर त्यांनी बघितलेलं स्वप्न सत्यात उतरलं असतं तर आज शर्यतीच्या मैदानाचं चित्र काही औरच असतं. आजच्या या व्हिडिओत आपण ranjit nimbalkar sir bailgada क्षेत्राला कसं हायटेक करणार होते, त्याबद्दल त्यांनी काय सांगितलेलं त्याचा थोडक्यात आढावा घेणार आहे. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, ज्ञानज्योती करिअर अकॅडमीद्वारे देशसेवेसाठी तत्पर असणारे तरुण तरुणी घडवता घडवता फलटणचे ranjit nimbalkar sir हे बैलगाडा क्षेत्रात आले हे तुम्हाला माहितीच आहे. त्यांना या क्षेत्रात येऊन फार फार तर तीन वर्ष झाली असतील, पण त्यांचा तो निर्णय त्यांचाच असा घात करेल असा त्यांनी स्वप्नातही विचार केला नसेल. आपण जो बैल गौतम काकडे यांना विकला त्याचीच उर्वरित रक्कम मागायला गेल्यावर आपल्याला पैसे नाही तर बंदुकीच्या गोळ्या मिळणार आहेत असा त्यांनी अंदाजसुद्धा बांधला नसेल. असो, आपल्यासाठी चर्चा करणं सोपं आहे, पण सध्या त्यांच्या कुटुंबावर काय परिस्थिती आहे याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. मंडळी, तसं तर कालच्या व्हिडिओत आपण ranjit nimbalkar sir किती रॉयल स्वभावाचे आणि जॉली व्यक्ती होते याची माहिती घेतलीच. तसंच आपण त्यांच्यावर उपचार सुरू असताना देवाने त्यांना लवकर बरं करावं म्हणून प्रार्थनाही केली, पण दुर्दैवाने जे घडायचं नव्हतं तेच झालं. या प्रकरणी जे कोणी दोषी आढळतील त्यांना कायदा शिक्षा देईलच. असो, आपण चर्चा करत होतो ranjit nimbalkar सरांच्या व्हिजनबद्दल. एक माणूस तीन वर्षांपूर्वी शर्यत क्षेत्रात येतो आणि तो नाद जीवापाल्यात जपतो. ॲक्टिव्हरित्या स्वतः बैल घेऊन मैदानात जातो, टॉपच्या बैलांसोबत आपली बैल मैदानात उतरवतो आणि बऱ्याच मैदानांवर गुलाल घेऊन विजयसुद्धा साजरा करतो. हे सगळंच वाखाणण्याजोगं. पण निंबाळकर सरांची त्यापेक्षाही जास्त दखल घेण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यांनी नियोजन नसलेल्या मैदानांबाबत, बैलांना फोकाने मारण्याबाबत, चिठ्ठ्या टाकताना केल्या जाणाऱ्या घोळ्याबाबत, मोठ्या लोकांच्या अरेरावीबाबत उठवलेला आवाज.
त्यासाठी त्यांना बऱ्याचदा ट्रोलसुद्धा व्हावं लागलं. हा भाग वेगळा, पण तरीही तो माणूस डगमगला नाही. सर्वसामान्य गाडी मालक चालकांवर होणाऱ्या अन्यायाबद्दल आवाज उठवतच राहिला. निंबाळकर सरांनी कधीही परिणामांची पर्वा केली नाही. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्यात दिरंगाई केली नाही. इतकंच नाही तर तरुणांनी स्वतःच्या पोटापाण्याची व्यवस्था करूनच हा नाद जपावा असं ते पोटतिडकीने प्रत्येकाला सांगायचे. ते म्हणायचे, रिकाम्या पोटी दुसऱ्याच्या बैलामागं पळण्यात काहीही हासिल होत नाही. त्या परास पोरांनी स्वतःच्या मनगटावर आपलं करिअर घडवून एखादा चांगला बैल दावणीला घेऊन नाद पुरा करावा, त्याला या जगात किंमत आहे. तर अशा पद्धतीनं निंबाळकर सर थोड्याशा मिश्किल भाषेत का होईना पण तरुणांना लाख मोलाचा सल्ला द्यायचे. विशेष सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे बैलगाडा क्षेत्रात फक्त प्रश्न क्रिएट करून हा माणूस थांबला नव्हता. त्या सगळ्या प्रश्नांच्या मुळाशी जाऊन निंबाळकर सरांनी त्यांच्या बुद्धीच्या जोरावर त्या सगळ्या अन्यायकारक घटना थांबवण्यासाठी उपायसुद्धा शोधले होते. अगदी मुद्देसूद त्यांच्या विजनबद्दल बोलायचं झालंच तर त्यांचं असं मत होतं की क्रिकेट, कबड्डी, फुटबॉल किंवा इतर कोणत्याही खेळासारखं बैलगाडा क्षेत्रसुद्धा डिजिटली आणि टेक्निकली स्ट्रॉंग झालं पाहिजे. म्हणजे काय, तर आज मैदान कुठं आहे, तिथं किती बक्षीस आहे, तिथं जाण्याचा रूट काय आहे, किती गाड्यांची संख्या अपेक्षित आहे, किती लांबीचा ट्रॅक आहे, अशी सगळी माहिती नोंद असणारी यंत्रणा डेव्हलप करण्याचा त्यांचा मानस होता. जेणेकरून प्रत्येक गाडी मालकाला, चालकाला आणि खुद्द शर्यत शौकीनांना सुद्धा कोणत्याही मैदानाची माहिती मोबाईलच्या एका क्लिकवर मिळेल. दुसरा मुद्दा म्हणजे त्यांच्या मते शर्यत क्षेत्रात प्रत्येक बैलाला एक युनिक नंबर रजिस्टर करून मिळाला पाहिजे आणि तो नंबर सबंध शर्यत क्षेत्रात फक्त एकाच बैलाला आणि एकदाच मिळाला पाहिजे, जेणेकरून नोंद करताना काम सोपं तर होईलच, पण एकदा नोंद झालेली गाडी किंवा बैल पुन्हा आडमार्गाने नोंद होणार नाही. त्यामुळे स्पर्धा छोट्या मोठ्या गाडी मालकांसाठी फेर राहील. त्यानंतर पुढे त्यांना असं वाटत होतं की मैदानावर कॉम्प्युटर बेस्ड टेक्निकल यंत्रणा कार्यरत तर पाहिजेच, पण एक मोबाईल ॲपसुद्धा डेव्हलप केलं पाहिजे, ज्यातून प्रत्येकाला प्रत्येक मैदानाच्या मैदानावरील प्रत्येक फेऱ्याचा, सेमीचा आणि फायनलच्या निकालाची तंतोतंत अपडेट मिळत राहील. स्वच्छ आरशासारखा निकाल म्हणजे वादावादीचा प्रश्नच नाही. पण त्यासाठी मैदानावर कॅमेरे, ड्रोन, अंधार पडलाच तर पर्यायी आणि पुरेशी लाईट सुविधा याची सर्वोत्तम सोय पाहिजे. बैलांप्रमाणे गाडी चालक सुद्धा रजिस्टर्ड पाहिजेत आणि त्यांच्या गाडी चालवण्याचे नियम अधोरेखित केले पाहिजेत, असंही निंबाळकर सरांचं म्हणणं होतं. त्याचप्रमाणे या सगळ्या गोष्टींवर बारीक नजर ठेवण्यासाठी एक ॲक्टिव्ह बैलगाडा संघटना जी सर्वसामान्य बैलगाडा मालक चालकांना न्याय देण्यासाठी तत्पर असेल ती मैदानात हजर असली पाहिजे. बैलगाडा संघटनेत पार्सलिटी न करणारे अधिकारी आणि कर्मचारी कामाला पाहिजेत. ती संघटना व्यवस्थितरित्या चालावी म्हणून प्रत्येक गाडी मालक आणि चालकाने आपल्या बैलाचं रजिस्ट्रेशन करताना तीन हजार ते पाच हजार रुपये वार्षिक फी संघटनेला द्यावी, जेणेकरून संघटनेत काम करणाऱ्या लोकांना रोजगार मिळून त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था मार्गी लागावी. त्यासाठी स्वतः ranjit nimbalkar पुढाकार घेत होते. असं म्हणतात त्यांनी मोबाईल ॲप मेकिंग सुरू देखील केलं होतं.
तर अशा एका विजनरी आणि सर्वांच्या भल्याचा विचार करणाऱ्या स्पष्ट वक्त्या माणसाला शर्यत क्षेत्र मुकलं याचं सर्वांना दुःख आहे. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बाकी तुम्हाला रणजित निंबाळकर यांच्या व्हिजनबद्दल एकूण काय वाटतं? त्यांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या लोकांना काय शिक्षा झाली पाहिजे? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.